नमो नमः. सर्वप्रथम हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दीपशिखा संस्कृत संघात आतापर्यंत आपण पाहिलं की संस्कृतची सुभाषिता आणि त्याचा अर्थ. आता आम्ही आपल्यासमोर एक नवीन उपक्रम घेऊन येत आहोत की रामरक्षा आणि रामरक्षेचं जे काही अर्थ आहे, रहस्य आहे, ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्याकडे प्राचीन काळापासूनच सर्वांना आपल्याला परिचित आहे की संध्याकाळी दिवेलागणीच्या वेळी हातपाय धुवून मंडळी घरामध्ये शुभंकरोती म्हणून देवासमोर दिवा लावून रामरक्षा म्हणत असत. अजूनही म्हणण्याची ती प्रथा परंपरा आहे, पण त्याचा लोप होत चाललेला आहे हे आपल्याला दिसून येतं. मग ही रामरक्षा नेमकी काय आहे, याचं रहस्य काय, याचे फायदे काय आहेत, हे सर्व आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि रामरक्षा स्तोत्राचा अर्थ आणि त्याचं स्पष्टीकरण हे देखील आपण पाहणार आहोत. तर ही रामरक्षा काय आहे, कुठल्या ग्रंथामध्ये आढळते? ही रामरक्षा तीन ग्रंथामध्ये आपल्याला आढळते. एक आहे पद्मपुराण, एक तंत्रागम कवच आणि आनंद रामायण. चरितम रघुनाथस्य पासून जी आपण रामरक्षा म्हणत असतो ती आपल्याला आनंद रामायण या ग्रंथातून आढळते. आपण जर विचार केला की रामरायांचं चरित्र हे वाल्मिकींनी ऋषींनी लिहिलेलं, ते शतकोटी प्रविस्तरम, शंभर कोटी एवढा त्याचा विस्तार आहे. आणि मग एवढा विस्तार असताना हे रामचरित्र या रामनामाचं महत्व सांगत असताना एकदा पार्वती मातेनं महादेवांना विचारलं देवा की विष्णूची शतकोटी एवढं विस्तार विष्णूंच्या नावाचा आहे, तर त्याचं एखादं काही बीज असेल तर ते आम्हाला तुम्ही सांगावं. केनोपायेन लघुना विष्णोर नाम सहस्रकम पठ्यते पंडितैर नित्यम श्रोतुम इच्छामिहम प्रभू. अहो देवा, एखादं काही लघु असेल आम्हाला ते त्याचं बीज असेल तर सांगा. तर त्याचं उत्तर देत असताना महादेवांनी उत्तर दिले. रामरक्षेच्या शेवटच्या श्लोकामध्ये त्याचं उत्तर आपल्याला सापडतं की राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. हे वरानने, जे काही राम नाम आहे ते माझ्या मनाला आनंद देणार आहे आणि माझं मन ज्यामध्ये रममाण होतं असं रामनाम आहे. रमनते योगिना, ज्यामध्ये योगी जन रममाण होतात असं राम नाम हे आपण नित्य नियमाने घेतलं पाहिजे. मग ही रामरक्षा नेमकं कुठून आली, कशी आली याचं सांगत असताना याचा पंधरावा श्लोक आपल्याला सांगतो की आदिष्टवान यथा स्वप्ने रामरक्षा इमाम हरहा तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुध कौशिका. ही सर्वप्रथम रामरक्षा महादेवांनी बुध कौशिक ऋषींना सांगितली. असं सांगितलं जातं पुराणामध्ये की एकदा देव, दानव आणि मानव यांना एक लालसा निर्माण झाली की हे राम रामाचं जे जे काही शतकोटीचा विस्तार आहे ते आम्हाला सगळं काही मिळावं. यासाठी सर्वजण कैलासामध्ये गेले. मग देव होते, दानव होते, मानव होते आणि या सर्वांचा समूह तुकड्या त्या ठिकाणी महादेवांच्या समोर उपस्थित राहिल्या. आणि उपस्थित राहिल्याच्या नंतर महादेवांना त्यांनी सांगितलं की हे शतकोटीचं जेवढं काही प्रविस्तर आहे, विस्तार याचा आहे, तुम्ही आम्हाला तुम्ही वाटून द्या. मग निश्चित महादेवांनी समान विभाग त्याचे करायला सुरुवात केली आणि तीन तुकड्यांमध्ये त्याचे विभाग करून दिले. तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस एवढी श्लोक संख्या त्या ठिकाणी तिन्ही तुकड्यामध्ये त्याचे विभाग वाटून झाल्याच्या नंतर एक श्लोक मात्र त्या ठिकाणी उरला, तो होता अनुष्टुप छंदातला. त्यामध्ये बत्तीस बत्तीस अक्षर, मग पुन्हा परत दहा दहा अक्षर वाटून दिली आणि दोन अक्षर राहिली, ती होती राम इत्यक्षरद्वयम. ती दोन रा आणि म ही राम नाम जे आहे ते महादेवांनी आपल्या कंठामध्ये धारण केली. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी जे काही आहे ते महादेवांनी ही दोन राम नामाची अक्षर, हे राम नाम आपल्या कंठामध्ये धारण केलेलं आहे. आणि मग सर्वजण त्या ठिकाणी महादेवांना काहीतरी निश्चितच मिळालेलं आहे, ते ध्यानमग्न आनंद समाधीमध्ये त्या ठिकाणी आनंदामध्ये डुंबत आहेत आणि समाधी त्यांची लागलेली आहे. नित्य रामनामाचा उच्चार जप त्यांच्या मनामध्ये चाललेला आहे. आणि मग त्या ठिकाणी यांना काहीतरी निश्चित मिळालेलं आहे असा विचार करून त्या ठिकाणी सगळी मंडळी बसून राहिली. पण युग लोटली, वर्षानुवर्ष लोटली, सगळी मंडळी हळूहळू तिथून निघायला कैलास कैलासाहून निघायला त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर एक मात्र त्या ठिकाणी ऋषी बसून राहिले, ते होते बुध कौशिक ऋषी. आणि बुध कौशिक ऋषींना या रामनामाचं महत्व समजून घ्यायचं होतं, त्यामध्ये त्यांना तो परमानंद नित्यानंद हवा होता. मग ध्यान एका ध्यान अवस्थेतून बुध कौशिक ज्या ध्यानावस्थेमध्ये होते त्या ध्यानावस्थेमध्ये महादेवांनी ही रामरक्षा बुध कौशिक ऋषींना दिली. आदिष्टवान आदेश दिला, यथा स्वप्ने स्वप्नामध्ये हरानी महादेवांनी, आणि प्रातःकाळी जसं किंवा आपण त्याला भावसमाधीतून बाहेर आल्याच्या नंतर बुधकौशिक ऋषींनी ही रामरक्षा जशास तशी लिहून काढली आणि तेच एक सिद्ध कवच रामरक्षा कवच आज आपल्या समोर आहे. मग या रामरक्षेचे नेमके फायदे काय आहेत, ही रामरक्षा कशी म्हणावी, ही रामरक्षा कशी सिद्ध करावी, याची संपूर्ण माहिती आपण या माध्यमातून घेणार आहोत. धन्यवाद.